फुलंब्री नगरपंचायत कार्यालय येथे नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या आदर्श आचारसंहिता अनुषंगाने घेतलेल्या बैठकीत नागरिकांनी निवडणूक अधिकारी यांना धारेवर धरले होते. नागरिकांच्या उत्तरांना अधिकारी अनुत्तरित झाले होते. फुलंब्री नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या आदर्श आचारसंहिताच्या अनुषंगाने निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात आज राज्य निवडणूक आयोग यांच्या आदेशाने होऊ घातलेल्या निवडणूक कार्यक्रमानुसार नागरिकांना आणि पत्रकारांना माहिती देण्यात येत असताना नागरिकांतून भगवान गंगावणे यांनी निवडणूक अधिकारी यांना मतदार यादीतील आक्षेप असलेली नावे गृह चौकशी करून का केली नाही असा प्रश्न उपस्थित केला. मात्र निवडणूक अधिकारी यांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्याने भगवान गंगावणे, पुष्पा मोरे, राजेंद्र ठोंबरे, नसीब पटेल, हाजी फिरोज पठाण, जमीर पठाण यांनी प्रश्नांची भडीमार करत आक्षेपमध्ये ज्या मतदारांचे तालुक्याशी काहीही संबंध नाही असे नावे चौकशी करून वगळण्यात यावे, मयत असलेल्या मतदारांची नावे वगळण्यात यावे, तसेच दुबार नावे असलेल्यांची नावे तपासावे आणि जो मतदार ज्या वार्डात आहे त्याचे नाव त्याच वार्डात असावे असे आक्षेप लेखी स्वरूपात पुराव्यासह दाखल करून सुद्धा अंतिम मतदार यादीत मोठ्या प्रमाणात चुका आढळून आल्याने आक्षेपकर्ते यांनी निवडणूक अधिकारी यांना जाब विचारले असता त्यांना समाधानकारक उत्तर देता आले नाही. एका पक्षाच्या आणि एका पॅनलच्या समर्थकांनी सरळ सरळ आरोप करत असे सांगितले की आमच्या विरोधकांना आजच गुलाल टाकून तुम्ही विजयी करा, कशाला निवडणूक घेतात? आमच्या विरोधकांच्या मनाप्रमाणे मतदार याद्या दुरुस्ती करण्यात आल्या ज्या पूर्णपणे चुकीचे आणि गैर आहे. या मतदार याद्या नियमानुसार दुरुस्ती झाल्या नाही तर माननीय न्यायालयात तुम्हाला उत्तर द्यावे लागेल. पारदर्शक निवडणुका पार पाडा, खोटे कामे करून शहरात शांतता भंग करू नका, असंही शिवसैनिक राजेंद्र ठोंबरे यांनी सांगितलंय. यावेळी फुलंब्री निवडणूक निर्णय अधिकारी योगिता खटावकर, तहसीलदार फुलंब्री, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, मुख्याधिकारी फुलंब्री, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी नरेंद्र उखळकर, नायब तहसीलदार फुलंब्री, सहाय्यक पोलीस निरीक्षक रघुवीर मुराडे, पोलीस अनिल शिंदे तसेच नागरिक, पत्रकार, राजकीय नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.